चार हजार एकशे शहाऐंशी पुणे म्हाडा लॉटरीमध्ये जी जा जी घरं सांगण्यात आलेली आहे कोंढव्यामधील, त्या कोंढव्यामधील जे कॅटेगरी वाईज राईट साईडला आपण ज्या कॅटेगरीचे अर्थ येथे लावलेले आहेत, जसे की एस सी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, जे सर्वची माहिती इथे देण्यात आलेली आहे. येथे टोटल दोनशे बेचाळीस घरं सांगण्यात आलेले आहेत कोंढव्यामध्ये. आठशे अठ्ठेचाळीस हा जा सांकेतांक क्रमांक आहे, कॅटेगरी सांगितलेली आहे. बिल्डअप एरिया एकोणपन्नास पॉईंट बेचाळीस, कार्पेट मिळेल छत्तीस पॉईंट त्र्याण्णव, सोळा लाख रुपये घराची किंमत आहे. ई एम डी अमाऊंट वीस हजार आहे आणि टोटल फ्लॅट येथे चार सांगण्यात आलेले आहे. कोंढव्यामध्ये जे चार संकेतांक सांगितलेले आहेत ते जे पूर्ण जे फ्लॅट आहेत म्हाडाला मिळालेले ते पूर्ण आपण या लॉटरीमध्ये कव्हर करण्यात आलेले आहे. हे जे कॅटेगरी वाईजचा जो अर्थ आहे तो पण आपण सुरुवातीला लावलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर संकेतांक क्रमांक जो आहे हा ते इमारतीचा जे अंडर कन्स्ट्रक्शन आहे त्याचे येथे फोटो लावण्यात आलेले आहे. आठशे पन्नास Splendor Greens Kondhwa one B H K. इथे तुम्हाला जी घरं सांगण्यात आलेली आहे, इथे ex serviceman, freedom fighter, general category, पत्रकार, एस सी, एस टी या कॅटेगरीसाठी घर आहेत. बिल्डअप एरिया चौसष्ट पॉईंट त्र्याऐंशी, कार्पेट एरिया पंचेचाळीस पॉईंट सहासष्ट, एकवीस लाख रुपये घराची किंमत आहे, वीस हजार ई एम डी अमाऊंट आहे. टोटल नऊ फ्लॅट देण्यात आले आहे. अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी आहे. तुम्हाला जर इथे अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ही कोंढव्यामधील घरे आपण आज पाहत आहोत. त्यानंतर आठशे चौसष्ट प्रिव्हिलेज हिल्स अँड बिल्डिंग ह्या कॅटेगरीसाठी घरं सांगण्यात आलेली आहे. Built up area, carpet area, cost बावीस लाख, ई एम डी अमाऊंट वीस हजार, टोटल फ्लॅट इथे नव्वद फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आले आहे. या लॉटरीमध्ये तुम्हाला फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ मी या लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि कोणत्या आवश्यक पात्रता अटी आहेत, नियम आहेत, ते पण त्याचा व्हिडिओ बनवला आहे, तो पण डिस्क्रिप्शनमध्ये, तो पण तुम्ही बघू शकता. या लॉटरीला तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर अप्लाय करू शकता. एकतीस ऑक्टोंबर शेवटची तारीख सांगण्यात आलेली आहे. संकेतांक आठशे चौतीस आठशे चौसष्ट ए हे आपण जे म्हाडा लॉटरीमध्ये आहे ते आपण पाहत आहोत. त्यानंतर नऊशे तेरा इथे टोटल एक्क्याऐंशी घरं सांगण्यात आलेली आहे आणि ही समोर आपल्याला कॅटेगरी दिसत आहे. Built up area, carpet area, E M D amount वीस हजार आहे आणि एक्क्याऐंशी फ्लॅट इथे सांगण्यात आलेले आहे. या लॉटरीमध्ये तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर अप्लाय करा, कारण की तुमचं PAN card, Aadhaar card, domicile certificate, I T R, domicile certificate आणि I income tax return होण्या जे जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यांना व्हेरीफाय होण्यासाठी दोन ते पाच दिवसांचा वेळ लागतो. त्यानंतर मग तुम्ही अर्धा फॉर्म भरू शकता, म्हणजे एकाच वेळ आपल्याला पूर्ण फॉर्म भरता येत नाही. तर असा हा व्हिडिओ आपण आज बघितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या म्हाडा लॉटरीचे पूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला येणार. तर चला, धन्यवाद.